सोशल मीडियावर इच्छुकांचा धुमाकूळ. नुकत्याच महाराष्ट्रातील कार्यकाल संपलेल्या महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. तर एका बाजूला मतदार याद्याच्या शेवटच्या टप्प्यात असून कोणत्याही क्षणी निवडणुका जाहीर होतील अशी स्थिती निर्माण झाली आहे. आरक्षणे जाहीर होताच इच्छुक उमेदवारांनी आपली तयारी सुरू केली आहे. सोशल मीडियावर रील्स आणि ग्राफिक्सच्या माध्यमातून इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक आणि यूट्यूबवर अक्षरशः धुमाकूळ घालायला सुरुवात केली आहे. सोशल मीडिया हे अलीकडील काळात अत्यंत प्रभावी आणि जलद माध्यम झाले आहे. मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी कमी कालावधी आणि कमी कष्ट लागणारे हे माध्यम असल्याने इच्छुक उमेदवार मतदारांच्या मनात सोशल मीडियाच्या माध्यमातून राज्य करू पाहत आहेत. बायोग्राफी, डॉक्युमेंटरी, पॉडकास्ट आणि केलेल्या कामांच्या व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट करून आपली इच्छा व्यक्त करीत आहेत. सोशल मीडियावर लाखो फॉलोअर्स मिळवून एक वेगळा ठसा पक्ष आणि पक्षश्रेष्ठींवर पाडण्यासाठी हा प्रयत्न सुरू असल्याचे दिसत आहे. सोशल मीडियावर रील्स, पोस्टर, स्टेटस आणि पोस्टच्या माध्यमातून आता इच्छुक आपली इच्छा व्यक्त करताना दिसत आहेत. मागील सर्व निवडणुकांमध्ये प्रत्यक्षात मतदारांपर्यंत पोहोचून आपली विकास कामे, कर्तृत्व आणि ओळख पोहोचवण्यासाठी उमेदवारांची दमछाक होत असे. वचननामे, पॅम्पलेट, स्टिकर यांच्या पलीकडे जाऊन आता फक्त एका क्लिकवर हजारो मतदारांपर्यंत पोहोचता येत आहे. त्यामुळे इच्छुकांनी आता सोशल प्लॅटफॉर्मला पसंती दिली आहे. इच्छुकांना संधी मिळण्यासाठी आणि मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी आणि पक्षश्रेष्ठींकडे तिकीट मागण्यासाठी, वर्णी लावण्यासाठी याचा किती फायदा होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. इच्छुकांची संख्या पाहता ज्यांचे फॉलोअर जास्त, त्यांचे व्ह्युअर जास्त, तो जास्त प्रभावशाली असे म्हणावे लागेल. आमची तळमळ विकासाची, वादळ वाऱ्याने मावळणारे आम्ही नव्हे, तुफानातले दिवे आम्ही, तुफानातले दिवे. साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि सतत संपर्कात, आता थांबायचं नाही. मिशन दोन हजार पंचवीस लवकरच येतोय आपला आशीर्वाद घ्यायला, अशा विविध पोस्टर्स आणि रील्स व्हायरल होताना दिसत आहेत. थोडक्यात मागील लोकसभा, विधानसभा निवडणूक प्रचारात अनुभव पाहता स्थानिक स्वराज्य संस्थांची ही निवडणूक देखील सोशल मीडियावर डिजिटल पद्धतीने लढवली जाणार निवडणूक ठरणार आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. बाकी डिजिटल मीडियाचा प्रभाव, त्याला मतांमध्ये कन्व्हर्ट करण्याचं टेक्निक ज्याला समजणार तोच इथं दोन पावलं पुढे राहणार, एवढं मात्र नक्कीच. मनपूर्वक धन्यवाद.